सांगितलं, येशू ख्रिस्त जे आहेत दोन भागामध्ये येणार आहेत. पहिलं जे होणार आहे ते रॅप्चर, स्वर्गरोहण. आपलं स्वर्गरोहण होणार आहे. काय ख्रिस्ती लोक म्हणतात रॅप्चर हा शब्द बायबलमध्ये नाहीच आहे. खरंय, इंग्लिश बायबलमध्ये तुम्हाला ते मिळणारच नाहीये, कारण रॅप्चर हा जो आहे हा ग्रीक शब्द आहे आणि लॅटिनमध्ये त्याला म्हणतात रॅप्चरो, आणि म्हणून तो शब्द ते येणारच नाहीये. रॅप्चरचा अर्थ होतो की वरती घेतलेला. हालेलुया. तर प्रियांनो, ह्या गोष्टी रॅप्चर होणार आहे, स्वर्गरोहण होणार आहे. आपण वचन वाचूया. पहिल्या थेस्सलनीकरांस पत्र अध्याय 4. कारण येशू मरण पावला व पुन्हा उठला असा जर आपला विश्वास आहे, तर त्याप्रमाणे येशूच्या द्वारे जे झोपी गेले आहेत त्यांना देव त्यांच्याबरोबर आणील. कारण आज्ञाध्वनी, आदित्य दूताची वाणी व देवाच्या तुतरीचा नाद होत असता प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल आणि ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते पहिल्यांदा उठतील. नंतर जिवंत उरलेले आपण त्याच्याबरोबर प्रभूला सामोर होण्यासाठी मेघारूढ असे अंतरात घेतले जाऊ. अंतरात घेतले जाऊ म्हणजेच रॅप्चर. आणि तसेच सदा सर्वदा प्रभूजवळ राहू. म्हणून या वचनांनी एकमेकांचे सांत्वन करा. तर प्रियानो, हे आहे रॅप्चर आणि हे पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. तर येशू ख्रिस्त येणार आहे, पण तो ढगामध्ये येणार आहे आणि आपण वरती जाणार आहोत. आता जे तुमचे प्रियजन जे तुम्हाला वाटतं ते मेलेले आहे, ते मेलेले नाही आहेत. त्यांचा आत्मा स्वर्गामध्ये आहेत, त्यांचं शरीर जे आहे ते कबरीमध्ये आहे. जेव्हा येशू ख्रिस्त जेव्हा रॅप्चर होईल तर काय होईल की हे जे शरीर जे आहेत, जे कबरीमध्ये आहेत, ते उठवले जातील. शरीर उठवलं जाईल आणि आत्मा जे आहे येशू ख्रिस्त बरोबर घेऊन येईल. आकाश आणि आत्मे त्या शरीरामध्ये जातील. त्यांना जे आहे त्यांना एक गौरवशाली शरीर प्राप्त होईल आणि ते वरती परत देवाकडे जातील. आणि जे जिवंत असतील, प्रियानो, आपण जिवंत असू, कारण आता स्वर्गरोहण कधी पण होऊ शकतं, या वर्षी पण होऊ शकतं. तर जेव्हा स्वर्ग होऊन आपली जे शरीर जे आहे ते गौरवशाली बनेल, कारण या शरीराने आपण तर वरती जाऊ शकणार नाहीये. आपलं शरीर गौरवशाली होईल आणि आपल्याला वरती घेतलं जाईल, ढगामध्ये घेतलं जाईल. आपण येशू ख्रिस्ताला भेटू आणि तिथून येशू ख्रिस्त आपल्याला स्वर्गात नेणार आहे.